तुमचं हे भाषण होतं, काय सांगा?
ए आय आणि शेती या अनुषंगानं तुम्ही.
सर, ए आय आणि agriculture ला घेऊन तुम्ही एक अ, पूर्ण समिट घेतलंय. मुळात काय एक अ, उद्देश होता याचा आणि महाराष्ट्रामध्ये याचं कसं एक्झिक्युशन होणार?
मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये A I for Agriculture twenty twenty six ही एक मोठी समिट आपण घेणार आहोत. त्याचं सॅटेलाइट सेशन हे आज आपण इंडिया ए I impact समिटमध्ये घेतलं, ज्यामध्ये अ, केंद्र सरकारचे सचिव होते, ज्यामध्ये मल्टीलॅटरल बँक्सचे लोक होते, ज्याच्यामध्ये अ, आपले मुख्य सचिव होते आणि अ, वेगवेगळ्या देशातले लोक देखील त्या ठिकाणी होते. आणि विशेषतः आज वातावरणातल्या बदलामुळे जो परिणाम शेतीवर होतोय, त्या शेतीकरता क्लायमेट प्रूफ agriculture ज्याला आपण म्हणू शकतो, प्रेडिक्टेबल agriculture आपण ज्याला म्हणू शकतो, ते ए आयच्या माध्यमातून आपण करू शकतो. आणि विशेषतः महाविस्तार हा जो प्लॅटफॉर्म आपण तयार केला आहे, हा पहिला प्लॅटफॉर्म असा आहे देशामध्ये की ज्याच्यामध्ये बॉट्सचा उपयोग करून आपण आपल्या भाषेमध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळतात. त्या ठिकाणी अगदी क्रॉपिंग सायकलपासनं कुठलंही इंटरव्हेन्शन त्यांना त्या ठिकाणी करता येतं. मार्केट ॲक्सेस जो आहे तो त्या ठिकाणी त्याच्या माध्यमातून मिळतो आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जे काही नवीन इंटरव्हेन्शन्स आहेत ते त्या माध्यमातून मिळत आहेत. त्यामुळे देशातला सगळ्यात चांगला प्लॅटफॉर्म ए आयचा शेतीच्या क्षेत्रात महाराष्ट्राने तयार केला. पंचवीस लाख शेतकरी आज हा प्लॅटफॉर्म यूज करतायत आणि ए आयच्या माध्यमातून आपल्याला प्रॉडक्टिव्हिटी वाढवता येते. ए आयच्या माध्यमातून आपल्याला लोकलाइज या पद्धतीनं क्लायमेटची माहिती देता येते. आपल्याला त्या ठिकाणी अ, जी काही कीड वगैरे निर्माण होते त्याच्यापासून बचाव करता येतो. आणि ही सगळी जी काही व्यवस्था आहे ती त्या ठिकाणी मी मांडलेली आहे. आणि यासोबत आपण आपल्याला माहिती आहे की ॲग्रीस्टॅक तयार केलेला आहे. या सगळ्यांचं एकत्रीकरण करून ए आयचा उपयोग करून उत्पादकता वाढवणे, उत्पादन खर्च कमी करणे आणि वातावरणाच्या बदलाचा परिणाम आपल्या शेतीवर होऊ नये, ही याच्या पाठीमागची आपली अ, आपला उद्देश आहे. आणि पुढच्या काळात ज्यावेळेस महाराष्ट्रात A I for agriculture ही आपली समिट होईल, त्यावेळी जगभरातनं लोक किंवा वेगवेगळ्या राज्यातनं लोक त्या ठिकाणी आले पाहिजे, तसा आपला प्रयत्न आहे.